Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्सव समितीचे अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी शहरामधील राजवाडा येथील जयभीम मित्रमंडळाच्या वतीनं तेरा आणि चौदा एप्रिल असे दोन दिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून उल्लेखनीय असा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आलाय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त उत्सव समितीचे अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली जयभीम मित्रमंडळाच्या वतीनं तेरा एप्रिल रोजी सकाळी राजवाडा येथील समाज मंदिरात भव्य असं रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. या प्रसंगी परिसरामधील वीसपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. त्यानंतर संध्याकाळी महिलांसाठी संगीत खुर्ची, फॅन्सी ड्रेस आणि नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासोबतच रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे तेहतीस तोफांची सलामी देण्यात आली आहे. चौदा एप्रिल रोजी सकाळी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे, निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस नाईक संजय ठेंगे यांच्यासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधील पदाधिकाऱ्यांकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे यांनी जय भीम मित्र मंडळाच्या कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या महिलांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. संध्याकाळी समाज मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून शहरामधील मुख्य रस्त्यावरून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरवणुकीमध्ये अनेक महिला आणि पुरुषांनी सहभाग घेतला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव राहुरी शहरासह तालुक्यात विविध गावांमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आल्याचं दिसून आलंय. जयंती उत्सव शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष विलास साळवे, उपाध्यक्ष दीपक रामजी साळवे, सचिव किरण बाबूराव साळवे, खजिनदार दादू बाबूराव साळवे, सहखजिनदार कुणाल मच्छिंद्र अमृत यांच्यासह जयभीम मित्र मंडळाचे असंख्य तरुण, ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच महिलांनी विशेष परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.